नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव शहरामध्ये अवैध सावकारीचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यामध्ये गोरगरीब जनतेचे आर्थिक शोषण केलं जात आहे. स्थानिक प्रशासनाकडून यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केल्या जात नाही. याकडे कुठल्याही प्रकारच्या सावकारीचं लायसन नसल्यानंतर सुद्धा खामगाव शहरामध्ये बरेच अवैध सावकार उत्पन्न झालेले आहेत, जे की मोबाईल बँक 15 ते 20% लोकांना अवैध पैसा वाटून अवैध सावकारी करत आहेत. यावर पोलीस प्रशासन किंवा कोणत्याही गुन्हे शाखेची करडी नजर नाही. याला जबाबदार कोण? मिडल क्लास लोकांना वेळीच धरून आर्थिक अडचणीत आणून, यावर बर्डन आणून, आत्महत्येत प्रवृत्त करून यामुळे आज रोजी आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे, अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.